लोकसभेपूर्वी भाजपनं मेगा प्लान आखलाय. तर भाजपच्या आमदारांना आता नागरिकांना अयोध्येमध्ये नेण्याचं टार्गेट देण्यात आल्याची माहिती सध्या मिळते. यासाठी राम मंदिर विशेष ट्रेन सुरू करण्याचाही विचार आहे. भाजपच्या या नव्या कल्पनेमुळे देशभरातील विविध मतदारसंघातील लाखो नागरिकांना विधानसभा निवडणुकीपर्यंत अयोध्येला नेणं शक्य होणार आहे. प्रत्येक आमदारानं किमान 5000 नागरिकांना अयोध्येला नेण्याचे निर्देश देण्यात आल्याची सध्या माहिती मिळते. तर ही प्रक्रिया 22 जानेवारीला राम मंदिरामध्ये रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेनंतर लगेचच सुरू होणार असल्याची ही माहिती समोर आली आहे. दरम्यान भाजपचा नेमका काय हा मेगा प्लान आहे, आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर राम मंदिर सोहळ्यानंतर लगेचच आमदारांनी मतदारसंघातून नागरिकांना ayodhya वारी घडवावी. प्रत्येक आमदाराला 5000 नागरिकांना ayodhya वारी घडवण्याचं टार्गेट देण्यात आलंय. यामध्ये ayodhya वारीसाठी रामदर्शन विशेष ट्रेन सुद्धा सोडली जाणार आहे. आवश्यक त्या याद्या तयार करण्याचं वरिष्ठांकडून सांगण्यात आलेलं आहे. त्या संदर्भातले आदेशही देण्यात आले. तर यादी तयार झाल्यावर टप्प्याटप्प्यानं ayodhya वारीची ही प्रक्रिया पार पडणार आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी लाखो नागरिकांना आता ayodhya वारी घडवण्याचा भाजपचा हा मेगा प्लान आहे.